आजच्या कथेचं शीर्षक आहे पंख होते तो. ऐकूया. हं? हॉटेल रूममध्ये पाऊल टाकल्याबरोबर ती हरखून गेली. किती छान आहे, मस्तच. हातातल्या पर्ससहित पायातले बूटही न काढता पाय खाली सोडून गुडघ्यात मोडून ती स्वच्छ सुशोभित बेडवर पहुडली. लहान मुलासारख्या बेडवर दोन तीन उसळ्या मारून म्हणाली, गुबगुबीत मज्जा वाटते अगदी. इतक्यात तिचं लक्ष रूमच्या एका भिंतीला वेढून असलेल्या पायघोळ पडद्यांकडे गेलं. पर्स तशीच बेडवर भिरकावून ती तिकडे वळली. जाड रेशमी घोळदार पडदे तिने बाजूला केले. वरून अर्धी भिंत पूर्ण काचेची होती. त्याला लागूनच लांब रुंद सोफा ठेवला होता. पायातले बूट कसे तरी अस्ताव्यस्त टाकत ती सोफ्यावर चढून खिडकीच्या समोर असलेल्या छोट्या बैठकीवर बसली. आई ग, देवा रे देवा, अरे तू तर हिरे माणकं पाचू सगळीच्या सगळी रत्न इथे जमिनीवर उधळून टाकलेस. अजय, अजय, अरे बघ तरी, एवढ्या उंचीवरून रात्री हाँगकाँग किती रंगीलं दिसतंय. मी स्टँडवर बॅगा रचून ठेवत होतो. ती काय बोलते ऐकत होतो. तिचा हर्षभरीत वेल्हाळपणा अनुभवत होतो. तिला खिडकीसमोर बसलेलं पाहिल्याबरोबर हातातली बॅग तशीच टाकून मी आधी तिकडे धावलो. राणीसाहेब, बत्तीसावा मजला आहे, लक्षात असू दे. मी खिडक्या तपासल्या. त्या उघडणाऱ्या नव्हत्या, मजबूत पक्क्या केलेल्या होत्या. तिच्या शेजारी उभं राहत एका हाताने तिला कवेत घेऊन मी तिच्याबरोबर खाली दूरपर्यंत पसरलेल्या अथांग शहराकडे पाहत होतो. रात्रीच्या अंधारात तऱ्हेतऱ्हेच्या दिव्यांनी मोहरून आलेलं ते शहर रत्नखचित दिसत होतं. माझा हात बाजूला करत ती खिडकीवरून सोफ्यावर उतरली. तिथे उभं राहून दोन्ही हात फैलावले, हनवटी वर उचलली. नजर खिडकीतून दिसणाऱ्या गर्द जांभळ्या आभाळावर लावली आणि म्हणाली, पंख होते तो उड्या आती रे रसिया, ओ बालमा, तुझे दिल का हाल बतलाती रे.
मी खळखळून हसत तिला एक हलकीच टपली मारली आणि म्हणालो, हे कोणतं गाणं निवडलंयस? अगं तुझा रसिया बालमा इथेच तर आहे. म्हणायचंच असेल तर ते म्हण ना. ते पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में. मी पुन्हा तिला कवळायचा प्रयत्न केला, पण तिचं लक्ष कुठे होतं माझ्या बोलण्याकडे. अय्या केटल, ए चहा घेऊया का? मला खूप आवडतं असं स्टाईलबाज चहा करायला. माझे हात बाजूला वारत चपळाईने सोफ्यावरून उतरून तिने छोट्या किचनेटकडे आपला मोहरा वळवला. सगळ्या हॉटेल रूमसारखीच ही पण रूम होती. दारातून आत प्रवेश केल्याबरोबर लांब लचक छतापर्यंत उंचीचं कपाट होतं. त्यात दांडीवर हँगर्स, बाजूला इस्त्री, इस्त्रीसाठी घडीचं टेबल, लॉन्ड्री बॅग, पादत्राणांसाठी कप्पा, बूट पॉलिश, बुटांना चमकवणाऱ्या पट्ट्या, पासपोर्ट आणि मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी छोटा भक्कम लॉकर. कपाटाच्या शेजारी छोटं सुबक किचनेट, खाली बंद कपाटात गच्च भरलेला छोटा फ्रीज, मिनी बार, वरती चमकदार बेसिन, मायक्रोवेव्ह, विजेवरची केटल, ट्रेमध्ये दोन नाजूक मग्स, सडसडीत चमचे, चहा, कॉफी, साखर, व्हाईटनरच्या मुबलक पुड्या. भिंतीवर एका कप्प्यात हॉटेलकडून देण्यात आलेल्या पाण्याच्या बाटल्या, चकाकणारे पैलूदार ग्लासेस आणि <laughs> फ्रीजमधल्या वस्तूंच्या किमती लिहिलेलं मेन्यू कार्ड. ती किचनेटकडे वळल्यावर मी मगाशी अर्धवट सोडलेलं काम पूर्ण केलं. बॅगा नीट रचून ठेवल्या. तिचं ट्रेमधल्या वस्तूंचं परीक्षण चाललं होतं. अजय, चहा आहे, पण मला नाही आवडत तो डीप डीप चहा. त्यापेक्षा आपण कॉफी घेऊया का? हां. एकीकडे ती केटलवरच्या सूचना वाचत होती. माझं उत्तरसुद्धा न ऐकता तिने केटलमध्ये मोजून मापून पाणी घातलं. वरच्या जाळीदार भागात कॉफीचं पाकीट ठेवलं. किचनेटच्या बरोबर समोर बाथरूम, मध्ये आपोआपच तयार झालेला पॅसेज, बाथरूमच्या शेजारी किंग साईज बेड, त्याच्या दोन्ही बाजूला छोटी टेबलं, एकावर इंटरकॉम आणि मेन्यू कार्ड्स. मी बेडवर सगळ्या उशांच्या गिरद्या करून आरामशीर तंगड्या पसरून लवणलो होतो. केटल ऑन करून ती वळली.
माझ्याकडे एक कटाक्ष टाकून म्हणाली, अजय आता नो टी व्ही हं. दटावल्यासारखी बोलली. हे फुलपाखरू इकडून तिकडे अंधाधुंद मन भावन उडत असताना कोण साला अरसिक टी व्ही बघत बसणार होता. मी तिला निरखीत होतो. किती छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यायची वृत्ती होती तिची. मला कधी समजलीच नव्हती. कॉफीचा एक मग मला देऊन दुसरा आपल्या हातात घेऊन ती पुन्हा खिडकीत जाऊन बसली. हाँगकाँगचा प्रकाशाने उजळलेला अंधार आता बघत होती ती, पण अगदी गप्प होती. हातातली वाफाळणारी कॉफी आणि बाहेरील झळाळणारी दुनिया ती एकाच वेळेला पीत होती. मीही त्या शांततेला चरा जाऊ दिला नाही. लग्नाला पंचवीस वर्ष झाल्याचा रौप्य महोत्सव साजरा करायला आम्ही हाँगकाँगला आलो होतो. लग्न झाल्यापासून मी माझ्या नव्याने सुरू केलेल्या व्यवसायात आकंठ बुडालो होतो. महत्त्वाकांक्षा, जिद्द, कायमची नशा, नवीन नवीन शिखरं पादाक्रांत केल्याची धुंदी, शून्यातून निर्माण केलेलं अलौकिक जग तिला, मुलाला द्यायला माझ्याकडे वेळच नव्हता. सुरुवातीला त्याने त्रागा केला, हट्ट केला, अबोला, राग, रुसवा, कधी मनधरणी, कधी आर्जव, निरनिराळी शस्त्र अस्त्र वापरून पाहिली. पण यश मिळवण्याच्या कैफात मी इतका धुंद झालो होतो की तिच्या भावनिक गरजा माझ्या लक्षातच येत नव्हत्या. तिला द्यायला माझ्याकडे वेळ नव्हता आणि माझ्याकडच्या पैशाची तिला अपूर्वाई नव्हती. हळूहळू तिने वास्तव स्वीकारलं, आपलं जग तयार केलं. सनीच्या उस्तवारीत गुंतून गेली. नवीन काही ना काही शिकत राहिली. ड्रायव्हिंग शिकली. बाजूच्या गावातल्या आदिवासी पाड्यावर जायला लागली. बहुतेक चांगलं काम करत असावी ती तिथे. वर्तमानपत्रात तिचे फोटो येतात. काही प्रमाणपत्र, ट्रॉफीजही तिला मिळाल्या आहेत. अनेक संस्थांमधून प्रमुख पाहुणी म्हणून, अध्यक्ष म्हणून बक्षीस समारंभासाठी तिला बोलावलं जातं. तिने तिची ओळख मिळवली. एकाच घरात आमची दोन वेगळी जगं तयार झाली. मला त्याची कल्पनाच नव्हती. घर चाललंय, संसार चाललाय, माझी व्यवसायातली स्वप्न पूर्ण होत आहेत, स्वतःची स्वतःला रमवते ना, माझ्याकडून काही अपेक्षा ठेवत नाही आहे ना, बस मी खुश होतो. पण आज वाटतंय विचारायला हवं होतं तिला एकदा तिच्या कामाबद्दल, तिच्या वेगळ्या जगातल्या वेगळ्या अनुभवांबद्दल. तिने सुगृहिणीप्रमाणे मग नीट धुवून पुन्हा ट्रेमध्ये ठेवला. बॅग उघडून त्यातले झोपताना घालायचे कपडे बाहेर काढले. ए, मी आलेच रे. कॉफी पिता पिता मी मुंडी हलवली. ती बाथरूममध्ये गेली. किती साधी, सरळ, निष्कपट आहे ही. व्यवसायानिमित्ताने माझं जग फिरून झालं. कधीच बरोबर येण्याचा हट्ट केला नाही. आणि मी पण कसा तिला कधीच आग्रह केला नाही. आत्तासुद्धा इतकं लांब कशाला जायचं, तुझा वेळ फुकट जाईल, इथेच कुठेतरी इगतपुरी, लोणावळा, महाबळेश्वर असं जाऊया ना, कशाला इतके कामाचे दिवस वाया घालवायचे, अशी माझीच समजूत घालत होती. <laughs> किती अल्पसंतुष्ट आहे. हिच्या आर्थिक गरजा काही नाही. आज तिचा नवरा अशा स्थानावर आहे की ती जगभर बिझनेस क्लासने फिरू शकते, उंची वस्त्र, मौल्यवान अलंकार वापरू शकते, पण पाय जमिनीवर घट्ट रोवून ती. असल्या कोणत्याही गोष्टींचा तिला मोह कधीच पडला नाही. तळागाळातील लोकांसाठी समाजकार्य करते, तेच आयुष्याचं उद्दिष्ट ठरवलंय. आजवर खूप अन्याय केलाय मी तिच्यावर. आता सनी अमेरिकेला शिकायला गेलाय. त्याच्या पदवीदान समारंभाला जाऊ तेव्हा महिन्याभराची ट्रीप करून येऊया. अमेरिका फिरूया. जाताना येताना ब्रेक जर्नी करून यू के, युरोप कुठेतरी फिरून येऊया. मी मनाशी पक्क केलं. ती बाथरूममध्ये गेल्याची खात्री झाल्यावर मी पटकन उठून माझी बॅग उघडली. आजच्यासाठी, तिच्यासाठी खास खरेदी केलेला पीच कलरचा सळसळता मृदू मुलायम नाईट गाऊन बाहेर काढून ठेवला. समोर पाहिलं तर माझ्या पण आत्ताच लक्षात आलं, बाथरूमची बेडरूमकडील विभाजक भिंत पूर्ण काचेची होती. त्याला नक्षीदार पडदा होता, पण ते तिच्या देखील लक्षात आलेलं नव्हतं. तिने पडदा सारला नव्हता. मी अनिमिषपणे तिच्या सहज डौलदार हालचाली बघत होतो. टबमध्ये तिने नळ सोडून ठेवले होते. बाजूच्या छोट्या कप्प्यात ठेवलेल्या तऱ्हेतऱ्हेच्या रंगीबेरंगी कुप्या ती न्याहाळून बघत होती. डोळे बारीक करून त्यावर लिहिलेलं वाचायचा प्रयत्न करत होती. <laughs> ती चष्मा बाहेर केटलच्या जवळ विसरली होती. चष्मा घेण्यासाठी तिने बाथरूमचं दार उघडलं आणि मी चपळाई करून अलगद तिला मिठीत गोळा केलं.
तिने सुटकेची थोडी धडपड केली, लटकी नापसंती दाखवली, पण तिच्या दळदार ओठांवर ओठ रोवून मी तिला गप्प केलं. तिचा विरोध मोडून काढला. तिच्याबरोबरच मी पाण्याने भरलेल्या टबमध्ये शिरलो. तिने वरची लेबलं न वाचताच भराभर एकूण एक कुप्या टबमध्ये रिकाम्या करून टाकल्या. पाण्यात खळखळून हा थोरला फेस करून टाकला. त्या फेसाखाली स्वतःला झाकून टाकलं. त्या शुभ्र धवल फेसात ती अलवारपणे हळूहळू माझ्या मिठीत विरघळत गेली. अंगाला अलगद लपेटून बसलेल्या गाऊनमध्ये ती ताज्या टवटवीत फुलांच्या छडीसारखी दिसत होती. रूमवर मागवलेली चांदीचा मुलामा असलेल्या छोट्या बादलीतली शॅम्पेन घेताना आधी तिने खूप आढेवेढे घेतले. नाराजी दाखवली. ए, मी कधी दारू पिते का? <laughs> शॅम्पेन म्हणजे दारू नसते वेडे. असे थोडे सौ सौम्य संवाद झाले. पण तिचा विरोधही तीव्र नव्हता. हळूहळू शॅम्पेन संपत गेली. रात्र फुलत गेली. स्पर्श बहरत गेले. शरीर रोमांचांनी शहारत गेलं. सुखाची मखमल पसरत गेली. आजपर्यंत आम्ही फक्त एकत्र आयुष्य जगत होतो. आता एकरूप झालो. ध्येयाच्या मागे बेफाम धावताना मी किती किती आणि काय काय गमावलं होतं ते मला आता कळत होतं. अजूनही फार उशीर झाला नव्हता. उरलेल्या आयुष्यात सर्व भरपाई करायची. आता तिच्याबरोबर, तिच्यासाठी, तिच्या जगात जगायचं. उरलेल्या आयुष्यात तिला खूप खूप सुख द्यायचं. मी मी अगदी अनावर झालो होतो. रात्र गहिरी होत गेली. उत्तर रात्री कधीतरी मला जाग आली. माझ्या कुशीत ती गाढ झोपली होती. अत्यंत विश्वासाने. तिच्याबद्दल अपार माया माझ्या मनात दाटून आली. मी तळहातावर हनवटी तोलत तिच्या शांत चेहऱ्याकडे एकटक बघत होतो. न राहून मी हलकेच वाकलो. तिच्या गालावर अलगद ओठ टेकले. तेवढ्याही स्पर्शाने ती थरारली. तिच्या गालावरच्या खळीतील अमृत टिपायला मी जिभेने स्पर्श केला. हुंकार देत तिने हात उभारले, माझ्या मानेभोवती टाकले आणि अतीव तृप्तपणे म्हणाली, विश्वनाथ, मी चरकलो. माझं संपूर्ण शरीर लाकडासारखं ताठरलं होतं, दगडासारखं निष्ठुर निश्चल झालं होतं. माझा माझा माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. प्रयासाने सर्व बळ एकवटून मी आणखीन वाकलो. तिच्या ओठांजवळ कान नेला. ती पुटपुटत होती, विश्वनाथ, विशू, विशू. तिचे ओठ आंधळ्यासारखे माझ्या चेहऱ्यावर, मानेवर इथून तिथून फिरत होते. तृप्ती, समाधान तिच्या अंगोपांगी ओथंबलं होतं. शॅम्पेनच्या नशेने तिला बंधमुक्त केलं होतं आणि मी अनेक शंका कुशंकाच्या कोळिष्टकात अडकलो होतो. कोण कोण होता हा विश्वनाथ? तिचा लग्नाआधीचा प्रियकर? अधुरी राहिलेली पण हृदयात रुजलेली प्रेम कहाणी की की आत्ताच्या समाजकार्यातला कोणीतरी सहकारी? म्हणजे म्हणजे ते पंख होते ते उड आती रे हे गाणं चुकून नव्हतं सुचलेलं, मनाच्या तळाची वेदना व्यक्त करण्यासाठी होतं. मी हळूहळू तिच्या अंगाखालचा माझा हात सोडवून घेतला. निर्जीवपणे खिडकीपाशी येऊन खाली पेटून उठलेल्या निखाऱ्यासारख्या हाँगकाँगवर विमनस्कपणे सिगरेटचा धूर सोडत राहिलो. ती ती तशीच मधीर धुंदीत हसऱ्या प्रसन्न चेहऱ्याने एकाच खोलीत पण कोसो दूर गाढ झोपली होती.